एक असं मंदिर ज्याच्या गाभाऱ्यात अजूनही सापांची उपस्थिती आहे. एक असं मंदिर जे सह्याद्रीच्या कुशीत एका गुहेत वसलेलं आहे. एक असं मंदिर ज्याच्या बाजूला असणारा धबधबा बारमाही वाहतो. डोळ्यांचं पारणं फेडेल असं नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं, पशु पक्षीच काय पण सापांचंही अस्तित्व असलेलं हे देवस्थान मार्लेश्वर. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात असणारा मारळचा ईश्वर म्हणजेच मार्लेश्वर. नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देवरुख नगरापासून अठरा किलोमीटर अंतरावर मारळ हे गाव आहे. मार्लेश्वरला जाण्यासाठी एस टी बसेसचीही सुविधा उपलब्ध आहे. देवरुखवरून मार्लेश्वरला जाण्यासाठी सकाळी साडेआठ, साडे अकरा, दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी एस टी बसेस आहेत. पर्वताच्या पायथ्यापर्यंत वाहने पोहोचतात. तिथून साधारणतः एक किलोमीटरचा चढ चढून पाचशे पायऱ्या चढून जावे लागते. पावसाळ्यात या रस्त्यावरून जातानाचे दृश्य अत्यंत विलोभनीय आहेत. इथे पोहोचल्यानंतर आतमध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त तीस रुपये एंट्री फी द्यावी लागते. आणि या ठिकाणी पोहोचल्यानंतर जे डोळ्यांना पाहायला मिळतं त्याचं शब्दात वर्णन करता येत नाही. डोंगराच्या पायथ्याशी चहा, नाश्ता व जेवणाची सोय आहे. तसेच इथे काही प्रसादाची दुकानेही पाहायला मिळतात. आणि इथून सुरू होतो आपला पायी प्रवास.
याआधी आपण मुळगावच्या खंडोबा मंदिरात साडेचारशे पायऱ्या चढून गेलो आणि आता इथे आपल्याला परत साडेचारशे ते पाचशे पायऱ्या चढायच्यात. चला लवकर.
जाताना रस्त्यात ही क्यूट अशी माकडं पाहायला मिळतात, पण ती आपल्याला काहीही त्रास देत नाहीत. तसेच ठिकठिकाणी शिवस्तुतीचे काही श्लोक पाहायला मिळतात. शुद्ध स्फटिक संकाशम त्रिनेत्र पंचवक्रकम गंगाधरम दशभुजम सर्वाभरण भूषितम नीलग्रीवं शशांकांकम नागयज्ञोपवीतिनम व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्य भयप्रदम. हर हर मार्लेश्वर.
इथल्या पायऱ्या ना जवळ जवळ आहेत, त्याच्यामुळे या पायऱ्या चढताना काहीही त्रास होत नाहीये. माझ्या कळत नाहीये आपण एवढ्या पायऱ्या चढून चाललोय ते. पाठीमागचा निसर्ग दिसायला इतका सुंदर दिसतोय ना,
म्हणजे खरंच हा अनुभव शब्दात वर्णन करता येत नाही.
तरी वरती जाऊन कसं असणार आहे.
असं सांगितलं जातं की भगवान श्री परशुरामांनीच देवरुखचा व्याडेश्वर, संगमेश्वरचा कर्णेश्वर आणि मारळचा मार्लेश्वर यांची स्थापना केली. इसवी सन अठराशेच्या सुमारास आंगिवलीचे सरदार आनेराव साळुंखे एका शिकारीचा पाठलाग करत घोर अरण्यात गेले. तेव्हा एका लहान गुहेच्या तोंडातून श्वापद आतमध्ये गेले. तेवढ्यात वरून दगड पडून गुहेचे दार बंद झाले. सरदार आणेराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दगड माती बाजूला केली आणि आतमध्ये जाऊन त्यांना शंभू महादेवाचे दर्शन झाले. तोच हा मार्लेश्वर. तो दिवस मकर संक्रांतीचा होता. या ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी भली मोठी यात्राही भरते. पाचशे पायऱ्यांचा पायी प्रवास करून आपण मंदिरापाशी पोहोचलो आहोत. या ठिकाणचं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासारखं आहे, पण त्याआधी देवदर्शन करूया. मंदिराचा गाभारा गुहा स्वरूपाचा असून त्याला साडेतीन फुटी प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या शेजारी असलेल्या देवळीत गणेशजी आहेत. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन गुहेत प्रवेश केल्यावर आपल्याला समोर दोन नंदी पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला मार्लेश्वर आणि त्यांचा मोठा भाऊ मल्लिकार्जुन अशा दोन शिवपिंडींचे दर्शन होते. शंकरांच्या पिंडीपुढे लावलेल्या समई व निरांजनाचा मंद उजेड या गुहेत असतो. असं म्हटलं जातं की शिवपिंडीच्या मागे सापांचे अस्तित्व आहे, मात्र या सर्पांचा कोणालाही उपद्रव होत नाही. या मंदिराच्या आजूबाजूचं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासारखं आहे. सह्याद्रीच्या कुशीत असलेलं हे गुहेतलं मंदिर, घनदाट हिरवीगार झाडी आणि डोंगर माथ्यावर उतरलेले हे ढग, हे सगळं काही अगदी चित्रात रेखाटल्यासारखं वाटतं.
मी असं म्हणेन की पृथ्वीवर जर कुठे स्वर्ग आहे तर तो इथे आहे. तुम्ही सिरियसली तुम्ही जर रत्नागिरी जवळ असाल किंवा कोकणची ट्रिप प्लॅन करत असाल तर मी हे म्हणेन की हे मंदिर अजिबात चुकवू नका. वेळात वेळ काढून या मंदिराला नक्की भेट द्या.
पावसाळ्यात या ठिकाणी सहस्त्र जलधारा दिसून येतात. दोनशे फूट उंची असलेला हा धबधबा जणू श्री शंकराच्या जटांमधून गंगेचा जलप्रवाह असल्याचा भास होतो. या धबधब्याला धारेश्वर असं नाव आहे. याच्या खाली असणाऱ्या डोहास करंबेली डोह असं म्हणतात. हिरवाईने नटलेले डोंगर आणि दुधाच्या धारेसारखा हा धबधबा असे अतिशय विलोभनीय दृश्य येथे पाहायला मिळते. हा धबधबा पुढे जाऊन बाव नदीला मिळतो. पावसाळ्यात मात्र या धबधब्याजवळ जाण्याचा रस्ता बंद असतो.
परत परत पाहावंसं वाटणारं, मन थक्क करून टाकणारं हे विलक्षण नैसर्गिक सौंदर्य पाहून इथून निघण्याची इच्छा होत नव्हती, पण तरीही आम्ही परतीच्या वाटेला लागलो. जेवणाची वेळ तर झालीच होती, म्हणून इथेच फक्त पन्नास रुपयामध्ये गरमागरम झुणका भाकर खाण्याचा बेत ठरला.
Food is too good. तुम्ही जर लंच टायमिंग मध्ये इथे आला तर बाहेर हॉटेल वगैरे न शोधता लंच इथेच करा असं मी सजेस्ट करेन, कारण अ, इथे ताई गरमागरम भाकरी बनवून देतात. इथे झुणका भाकर आणि किंवा भाजी भाकर दोन्हीही सुपर्ब आहे.
मूळ देवस्थानाचे दर्शन करून झाल्यानंतर या ठिकाणावरून फक्त साडेसात किलोमीटर म्हणजेच बारा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे आद्य देवस्थान मार्लेश्वर अंगवली. हे मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे. काही पायऱ्या चढून गेल्यावर आपण मंदिराच्या सभागृहात प्रवेश करतो. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्या अगोदर आपल्याला दिसतात गणपती बाप्पा, द्वादश ज्योतिर्लिंग मंत्र आणि सुंदर अशी कोरीव काम केलेली नंदीजींची मूर्ती. यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यात आहे अतिशय सुंदर असे शिवलिंग. मकर संक्रांतीच्या दिवशी श्रीदेव मार्लेश्वरचा विवाह कोंडगाव मधील श्रीदेवी गिरजाईशी होतो. त्या दिवशी या मंदिरातून श्री मार्लेश्वर देवाची पालखी निघते. आद्यस्थान आणि मूळ स्थान मार्लेश्वर ही दोन्हीही मंदिरं आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत thank you.